का चित्रावर आपण झाले की का गाव एकत्र मित्रमंडळी कुठं आहेत, गावात काय कमी आहे, प्रगती काय करायला लागते, माणसानं कसं राहायचं, काय करायचं, मित्र बसून विचार करूया की आणि कुठं तर फिरायला जावे की.
कशाला
सुहास म्हणते बोलवा सगळ्यासनी एक जागी. सुहास आले रे मग ठीक आहे.
आलाय? कुठं आहे?
नमस्कार नमस्कार.
आयला तोंडाला गुळमाट वास येतोय, गो खाल्ला काय?
माया प्रेमानं मिठी मारून भेटायला लागलोय आणि काय बोललास तू?
आता काय चुकीचं बोललो माझ्यातनं, काय चुकलं ते काय झालं?
अरे काय चांगलं बोललास. बोलता बोलता काय बोललास? तोंडाचा गोड वास येतोय, गु खाल्ला का म्हणला.
आयला काय लागा किंडवायस का काय लागा?
किंडवा नव्हे किवंडा मान.
अरे मी म्हणले काय तोंडाचा गुळमाट वास येतोय, गुळ खाल्लाच काय?
हा गोड बोलला वे.
काय यायला
जरा माझ्या ऐकण्यात फरक झाला.
काय भानगड आहे तुमची सगळी?
आज तुला काय माहिती आहे का?
आता माहिती असल्याशिवाय मी येईन का?
काय माहिती आहे रे?
सांग की
हा म्हणजे मी सांगितलं तुला माहिती होणार आहे.
आता मला काय माहित असणार आहे?
अरे सगळ्या मित्रांचा विचार झालाय, आपल्या जीवाभावाचे सगळे मित्र जमायचा, गावात गावामध्ये मिटिंग घ्यायची, गावाची काय सुधारणा करायचा विचार करायचा आणि आज आपल्या जीवाची मुंबई करायला जायचा.
बर काय म्हणून? हा बर, तुम्ही मुंबई करा नाही तर पुन्हा करा, पण मला काय यायला जमणार नाही.
का रे?
अरे कशाचं काय रे काय म्हणून विचार तुला का? आई वडिलांनी विचार केला, दोनाचा हात चार हात करून दिलं, लग्न तर नाही का लग्न लग्न झालं.
तुझं बर तुला कवा पदून आला?
तुझ्या घरात कोण शहाणा आहे का राशन कार्ड येणार आहे?
हा वयात कधी आला म्हणलं?
लग्नाच्या वयात कधी आला बोंबल.
हा
आता लग्न झालं पण बायको लई हाती निघली रे जायला.
कशाला असली काढायची मग
म्या नाही काढली, आई वडिलांना काढली.
हुडकून?
हा मग तीच म्हणतोय मी.
बर
आईला म्हणलं आता काय करायचं म्हणलं, बायको मला म्हणली काय हो लगीन झाल्यापासून एकटं जाऊन बोंबलत फिरून येतायचा, मला कुठं फिरायला नेले का?
काय बरोबर आहे,
मग म्हणलं चल कुठे जायचं आहे, चल म्हणलं बेंगलोर, उटी, म्हैसूर इकडे कुठं तर जाऊन फिरून येऊया.
बरोबर.
बायको मला म्हणली तिकडे जायचं नाही, मला थंड हवेचं ठिकाण महाबळेश्वर बघायचं आहे.
मग बर, पण आपल्या गरीबाच्या खिशाला परवडणारी गोष्ट आहे का रे?
अरे काय तुझ्यासारख्या मित्राकडे गेलो, त्याच्याकडे एक चाळीस पन्नास हजार रुपये घेतलं, ऊस तर आता काय करायचं, ऋण काढून सण करायची बारी आली.
उसन. बर बर बर.
आता बायकोचा हट्ट आपण नाही पुरवला तर पुरवणार कोण?
काय ग्रामपंचायत येणार आहे का?
ग्रामपंचायत नाही तर चांगला गाव पुरवायला अवघी.
आहा, म्हणजे बोलण्याचा भावार्थ.
हा आता काय केलं माहित आहे का?
हा
काय नाही, बायकोला म्हणलं चल जाऊया.
बर,
आता महाबळेश्वरला असं घरातनं बाहेर आम्ही पडणार
घरात बाहेर निघणार.
तेवढ्यात पाहुणा टपकला.
आ, दुष्काळात तेरावा महिना
पाहुणा टपकला, बायकोला म्हणले हो कधी नाही ते पाहुणा आलाय म्हणले, ते काय थांबणार आहे का?
नाही.
एक काम कर म्हणले, पाहुण्याला चहा करून दे, चहा पिलं जाईल निघून.
बरोबर
पाहुणा निघून गेला की आपण जाऊ महाबळेश्वरला.
बरोबर.
काय नाही, पाहुण्याला चहाही करून दिला, पाहुणा चहा प्याला आणि जाऊन खाटेवर बसला.
हा हा काय
बायको लागली माझ्याकडे असलं डोळं करून बघायला.
अरे डोळे मोठं करून काय उपयोगाचा आहे?
तिला म्हणलं माझ्याकडे रागानं बघून काय उपयोगाचा आहे? म्हणलं मी त्याला काय पत्र पाठवलंय का, फोन केलाय का, त्याला बोलवाय गेलोय.
बरोबर.
बायकोला म्हणलं हे बघ त्याला त्याला भूक बीक लागली असेल म्हणलं काहीतरी चहा नाश्ता हे कर, नाश्ता खायला जाईल निघून.
हा. हा. बरोबर.
बायकोन लगेच कांदे पोहे केले, कांदे कांदे पोहे केले, कांदे पोहे केले आपलं कापतेनं खाल्लं आणि अवलाद खाटावर जाऊन झोपली.
काय केलं? हा, कांदे पोहे. बर. हा बर. मग रे
आईला म्हणलं या पाहुण्यानं माझ्या मागं म्हणलं चांगलं या धरले.
बरोबर आहे.
मग पाहुणा जायला तयार नाही.
मग
बायकोला म्हणलं आता एक काम करूया, काहीतरी आयडिया केल्याशिवाय पाहुणा म्हणलं घर सोडून जाणार नाही.
काय? बरोबर.
तर म्हणली काय करायचं?
हा.
हे बघ म्हणलं चल आतल्या खोलीत.
बर.
म्हणलं मी तुला खोटं खोटं मारेन,
बर बर.
तो खोटं खोटं रडायचंच.
हा, मी तुला मारल्यासारखं करायचं, तू रडल्यासारखं करायचं.
हा म्हणजे पाहुण्याला वाटेल माझ्यासाठी भांडण लागले, पाहुणा जाईल निघून, मग आपण दोघे जण जाऊ महाबळेश्वरला.
बरोबर आहे.
बायकोला आतल्या खोलीत घेतली, बिस्तारा कोपऱ्यात ठेवलेलाच होता, काना एवढी उच काठी घेतली हातात आणि बायकोला म्हणलं हे बघ आता मी सुरुवात करतोय.
बर. बर. हा. कशाला?
अरे बायकोला मारायला.
मारायला होय का म्हणलं?
नाही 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 मारायसाठी.
बर.
आता ती पहिलाच बिस्तारा टाकल्या, फिरवून त्या धोपाटी बिस्ताऱ्यावर घातली की थाप करून वाचायचं.
हा. बरोबर आहे.
तशी बायको वरडायची, I I I I I मेले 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 मेले, वाचवा वाचवा वाचवा.
बर.
पाहुण्याला वाटलं माझ्यासाठीच भांडण लागले.
बरोबर आहे.
पाहुणा गेला निघून.
बर.
बाहेर येऊन बघतोय तर पाहुणा कुठे आहे?
बाहेर निघून गेला.
बायकोला अभिमानानं म्हणलं बघ मी तुला कसं मारल्यावानी केलं
बर, म्हणजे तुला अभिमान.
नाही का तर.
बर.
आणि बायको म्हणली मी कसं रडल्यावानी केलं.
बर.
तेवढ्यात पाहुणा आता आला
बाहेर गेलेला पाहुणा आता आला.
आणि म्हणलं म्या कसं गेल्यावानी केलं.
एवढ्यासाठी तो हे केला होता होय.
सगळ्या घराचा इस्कूट झाला, बायकोनं भांडणं काढल्यावर मी निघून आलोया. आता तुम्ही फिरायला जायचं म्हणताय तर पैसेवाला, अरे पै अरे पैसेवाला माणूस पाहिजे का नाही आमच्या जवळ लागायच्या?
कुठं फिराय जाऊया, जीवाची चैनमोज करूया.
एनरेल घेऊन खाई म्हणलं तर पैसा नाही,
एंट्रीला पैसे लागत नाहीत कुणाच्याही बागेत जा, किती बी बाटले घ्या.
आणि पिऊन पिऊन मर म्हणा
मग आता एंट्रेल पेल्यावर काय होतंय?
गाबा आपल्या ह्या रोबा
हा?
बाबा का बिघडलं का काय तुम्ही? हा
नाही नाही ते बोलले ना झालं.
पैसेवाला माणूस बोलव, बालाबाला बोलून घे, बोलो.
बोलू का? ओ balampachegaonkar, अरे काय कुठं आहे तू? तुला का कायम काय तर गडबडीत असतोय.
काय काय करायचं आहे असले तर डोक्याला टेन्शन. मग राहू दे, आहे घालते काय काय नाही, जाऊ दे मरू दे तिकडे.
काय झालं? अरे काय झालं झालं काय
मेली तर आपल्या फपुल्या बारी मरून
आणि तुझ्या घराची शेठ जायचे ते आमच्या घरात वाटून झालं.
न म्हणजे काय नेमकं झालंय काय?
पोरं दहा रुपये ते आई घालतं म्हणलं पिऊ दे.
पोर
काय विचार काय?
जायचं आहे आपणाला फिरायला, चार पैसे असले तर संघ घेऊन चला, आम्हाला जरा गाव फिरून धाव.
हां हां चार पैसे मला पैसे मिळाले का रात्री?
काय कालच्या नाही
कुठं नुसता हजार रुपये मिळाले आता तेवढ्या जमतंय का?
चालतंय चालतंय.
हा
त्यातला पाचशेचं खायला घेऊन पाचशे रुपयाचा भंडारा घे की आपण लावत फिरू.
हा,
भांडायला लयच काय करायचं, कोण माणूस दिसेल जायचं आणि त्याच्या पाया पडायचं, त्याला काय.
मग हे तो तुला म्हणून जमवले.
पैसेवाला माणूस कोण आहे मग?
पैसेवाला माणूस आहे हा, भिसे आहे.
कोण बोलो.
अरे होय की नाही, त्याला बोलवून घ्या.
तुझा पैसा थोडा हे भिसे ये बाबा, तुझ्याशिवाय आम्हाला कोण आहे? ये
आयला का पैसे पैसेवाला माणूस आहे की का?
लय पैसा लागत आहे तो. राम राम मित्रा.
राम राम मित्रांनो.
हा
का रे बाबानो भादव्याच्या महिन्यागत जमलाय?
हा आम्ही दांडवर केलं म्हणून तुला बोलवले, आम्ही मस्तीला आलो.
अरे तसं नव्ह, भाद्रपद महिन्यात देवाचं आगमन होतं गणपतीचं, तिथनं सण सुरू होतात.
मग होय
मी तुम्हाला देवाधिकांची उपमा देतोय, तुम्हाला कुत्रीन मांजरं व्हायचं आहे, त्याला मी तरी काय करायचं आहे?
नका देवाची कोण आम्हाला देवाने काढलं नाही. अगं पोरांची मर्जी तुझ्यावर फिरली या. हा
काल दिलीप कोळ्याने दही दिल्यापासून
होय, मर्जी फिरली या
चार पैसे तुझ्याजवळ आहे तर कुठं तर खर्च कर.
असं म्हणताय का?
हा बघ, कोट्यावधी रुपये जवळ असून त्याला दानत देण्याची किंमत नाही तर त्या पैशाला काय पेटवायचं आहे रे?
हं. आयला लाखातलं बोललास.
वर वर त्याची नोंद असते दिलेल्या माणसानं.
बरोबर बरोबर.
हा हा
मित्रांनो, आता तुम्हाला एखादं शास्त्रातलं सांगितलं असतं पण नको आता, कारण का सुदामा गरीब का राहिला आणि श्रीकृष्ण श्रीमंत का झाला याचं देखील शास्त्रच आहे.
बर हा कशी काय?
आता भानगड कशी आहे, लोकाचं घेतल्यानंतर माणसाला काय प्रायश्चित्त मिळतं, लोकाचं चोरल्यानंतर माणसाला काय पाप लागतं हे माहीत नसल्यामुळे तुम्हाला आता आता तुम्हाला काय बा खाऊन खाऊन हे खाताय का?
बरोबर. राहू दे राहू दे ते राहू दे, तुझे तिकडे न्या जा. हा त्या
सगळे ऐकून घ्यायला लागले ते म्हणून ही चार तुला आणि घरातल्यानी पुन्हा काय माती खायची का हे आम्हाला दिल्यावर?
ठीक आहे ठीक. ए
हा हा
तसं नव्ह गोरख, माझ्याकडे नशिबातलं खाताय का मग?
वाढ
अरे नशिबातलं मन गेला का का ही खाताय का म्हणतोय?
ते खाऊन खाऊन राहिलंय रुब्याकडनं, उगा आपलं शहाणपणा करतोय.
वाढवत वाढवत बसू नको, चल आपलं करू.
बस चालता चला, बस चला, कुठं जायचं चला सांग
पैसा आहे जास्त तुझं. हा कुठे जायचं?
फिरायला जायचं आहे, गाणे ऐकायला जायचं, जीवाची करमणूक झाली पाहिजे.
कुठं?
पण पैसे तुला घालायला लागणार आहे.
आणि तू जे मला बोललास ती बाय बघितली त्यापासून तुला जी डोक्यात टेन्शन पडले का नाही, त्या बाईकडे आम्ही फक्त तुला भेटाय नेणार आहे.
हम्म. हो, काय म्हणतोयस
होय,
हो, तो जे बघितलं तुझा पैसा वाया जाऊ देत नाही.
मित्रा?
हा,
कशाला नाव तिचं काढलंस?
दोन मिनिटं थांब, तुझी सोय करतो जरा पलीकडे हो. हे ह्या अवलादीला तिकडे घेऊन जाव्या. बाय बघितली का पाच किलोमीटर अंतरावर गेला पाहिजे.
म्हणजे
म्हणजे असं काय करूया?
हा हा, कोतवायचा ना हो, बाई जर याडच डोसक्यातनं जायला पाहिजे.
म्हणजे ह्याला कुतवायचा चांगला.
बर,
असं जाव्या. चला
त्या बायका जायचं असेल तर कशा पद्धतीने गेलं पाहिजे?
अरे वजनात गेलं पाहिजे.
घोड्या बसून गेलं पाहिजे.
हा,
पूर्वीसारखं त्या बायला सुद्धा येत लागलं पाहिजे.
तिला वाटलं पाहिजे खेडेगावची माणसं आहेत, पण यांच्यात काय सुधारणा झाली
हा हा, किती रुबाबदार असं वाटलं पाहिजे.
असं ना.
हे विषय चल चल,
चला ए. तिथं आमच्या सगळं चल, पर वजनात चल.
घोडं काढ तुझा.
घोड्यावरनं जायचो, घोड्यावरनं चल.
घोड्यावर
हा
होय हा
लवकर पोचू का आपण?
अरे जातोय चल.
लगेच.
चल लवकर.
तिला तिला बी वाटलं पाहिजे कोण तर भारी माणसं आहे ती.
आपला का घोडा
काय धरती वाला?
आपला का घोडा सजविला छान, त्याच काळा निळा कुमारीचा वाण, त्यावर ठेवला जिन्न सामान, खांदा पट्टा गेंडा गळ्यामध्ये कोऱ्याच्या माळा दोन, अंकुशी रूप खेळवला दोन, करंगी माथ्यावर पिवळा सोन, चोख चांदीचा जडावा वाळा नाद उठविला, त्यानं मग पारुला शिलगार केला, त्यानं मग पारुला शिलगार केला.
जे बाई तो बघितल्या त्या बाईच्या घरापुढे आलोय, फक्त घोडं लांबांग झाडाला.
मित्रा,
त्या बाईला आम्ही जाऊन जरा दोघं गाठ पडून येतो, तुझी ओळख सांगतो.
त्या बाईचं मला काय बघायचं आहे?
तर गेल्यावर बघ पायतान नवं घेऊन घेऊन
पायथन नवरे, त्या बाईचं रूप मला बघायचं आहे, मला सौंदर्य बघायचं आहे.
अरे तिचाच मला फोन आलता.
मला ते कोण आहे? काय
हा फोन आलता?
फोन आला होता का फोन आला होता?
आ फोन आलता, विषयला घेऊन या, मला गाठ पडाय घेऊन या, तिनंच फोन केलाय.
म्हणजे काल तुझी फोनवर बोलत होतास तिच्या संग
हा फोनवर. हा
तोंडावर थुकतोयस का फोन म्हणतोयस तू?
अरे आम्ही आनंदानं सांगतोय. गोड घोडं तिथं बांध, त्या बाईला जाऊन आम्ही
चल लवकर, चल लवकर, मला तिला दाखव.
दाखवलं. वाद केली आहेस का काय? हा
अरे ते नव, मला तिला बघायचं आहे रे.
जातो जातो आम्ही.
हा
जाऊया त्या बाईची गाठ घेऊया. उद्या सकाळपासून बाई म्हटलं का ह्यो घराच्या बाहेर निघाला नाही पाहिजे.
घराच्या बाहेर नव येणं चुलच गाठली पाहिजे.
नमस्कार घाल, इथंच बाई आहे. नमस्कार घाल.
आहे का? नमस्कार.
नमस्कार.
आम्ही तुमच्याकडे का आलो होतो?
कशासाठी आला?
आम्ही आहे दोघं तिघ जण आलोया, आहे का नाही?
काय
दोघं तिघ जण आलोय आम्ही.
काय तर काम अर्ध बोलू नको, काम आहे आमचं म्हणा.
दोघं तिघ जण
का आलोय ती सांगणार
काम आहे
तुम्ही आलाय का?
आहे. हा, का आलोय
तुझं काम आहे.
मग तुम्हाला काय पायतान पाहिजे?
सांगतो की.
पायतान कशाला?
दोघं तिघ जण आलाय.
जायला बाय माणसाचं सगळं बोलायचं नाही, दोघं तिघं कशाला उपसा आलाय रे? सगळं बोलायचं नाही रे. अरे आपलं काम करून घ्यायचं म्हटलं बायला माया लावली पाहिजे का नको?
तसं नाही. अरे तेच की बरोबर आहे.
पाहुणं तुम्ही अर्धवट बोलू नका.
नाही नाही, दोघं तिघ जण का आलोय? पायथान तुम्ही पायथान शिवताय काय?
तुमच्यासाठी शिवलंय.
अरे अरे मग मी आम्ही का आलोय सांगणार आहे की नाही?
तुम्ही किती जण आहे? किती जण आहे तुम्ही?
आहे ते का चौक आहे, पण आम्ही का आलो सांगणार आहे तुम्हाला.
चौ आ
तुम्हाला बघून आमचा मित्र एक नादावलाय.
बाग बिघडलाय हो.
अगो बाई, मला बघून काय सांगताय?
हा हा
तुम्ही असलं काय जाऊ नये कुणाला त्याला तुम्हाला बघून तो बिघडलाय.
का म्हणता बिघडलाय?
मग आता अवघड आहे किंवा आता ह्याला काय केलं पाहिजे?
काय पर्याय काढायचा?
मार्ग आहे की, फक्त तुम्ही आम्हाला सहकार्य करा.
काय
हा,
पण मी काय केलं पाहिजे सांगा?
अहो त्याला काय वाटलं पाहिजे, खरोखर तुम्ही त्याच्यावर प्रेम करताय असं त्याला वाटलं पाहिजे.
आशिक झालाय का?
हो
खोट प्रेम करायचं आहे.
हो
अहो मा ऐका माझं, तो माणूस येडा झालेला. मी जर तसं म्हणलं तर माझं कसं, माझं सगळं आहे.
यो मध्ये आहे की हो.
आता आम्ही मध्ये पडतोय किती गजन, तुमच्यापाशी येऊ देत नाही की.
ते बायला सोडून माझ्या उडत
तसं नाही रे, मध्ये पडायचं म्हणजे आपण आहार त्यांना खोटं नाटक करायला लावायचं आहे सर.
मला मध्ये पडायला होताय आणि त्याला येण्याला काय कळतंय?
तर बाय काय करायचं, आम्ही त्याला इथं घेऊन येतो, त्याला घरा बाहेरून म्हणायला लावणार आम्ही.
हा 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 बघा, मी ज- म्हणजे सावध राहावा बरं का तुम्ही, नाहीतर बघा माझं काय सरळ आहे.
काय आव आम्ही दोघं आहे की. आव काळजी करू नका, तुम्हाला बोटच लावू देत नाही.
कसं नाही हो?
होय बरं बरं चाल.
फक्त एवढं करा, घराच्या बाहेर आम्ही आणला.
बरं मी काय म्हणायचं?
अहो तो बाहेर तुम्हाला म्हणाल घरात कोण आहे का ग, तुम्ही म्हणायचं फक्त बाहेर
मग मी काय म्हणणार?
बाहेर कोण आहे हो?
कोण आहे. लगे आम्ही त्याला म्हणायला होतो मी तुझा नवरा आहे. तो बाहेरनं मी तुझा नवरा आहे म्हणला, नवऱ्याचा बूट बघू नका, तो पोराचं शांडेल बघू नका, तुमचं पायतान बघू नका,
आणि मग हा हा
तुमच्या हाताची गावल ती गेलो
आम्ही बी तुमच्याकडे होऊ. तुमचे फोडायचा बाय बघितला का पाच किलोमीटरवरून गेला पाहिजे.
मग काळजीच करू नका.
एवढंच काम करा.
असा फोडतो की त्यानं ध्यानातच राहिलं पाहिजे.
त्याला इथं घेऊन येऊ का?
म्हणजे.
हाना बी तुम्ही निभार आहे म्हणा.
मग हा, आम्ही काय साधं वाटलो?
हाणायचं आपण बी हाणायचं, आपण बी हाणायचं.
नाही नाही, आता तिची बीज मीच करूयात आपण.
हा हो हो
जाऊन घेऊन येऊ का? हे चल.
पण गडी जरा दांड आहे, त्याला भेचा बिचाला. हा तर पुरी आहे का?
हो, काय काय अहो आम्ही काय एकटी आहे मी. हा हा, ढीग ढीग.
मग झालं, मग तुम्ही कामाला लागा.
हा चला.
पिशा पण ती उशाच म्हणलं.
उषा का म्हणतोय पिशे? झालंय तुझं काम?
तुझं काम झालंय आता.
काम झालंय.
आता गेल्यावर तो झोपीलाच लागायचा आहे.
मित्रांनो, माझं काम झालंय.
हा झालंय तर का नाही?
त्याला आणलंय का? त्याला आणलंय का?
त्याला
परत जाताय नको. त्याला आणलंय का?
का रे, कशाला केलं
काय नाही, ते तेल म्हणजे कसं
वाशील ते अत्तर अत्तर
असं होय.
ते आता ही तुझ्या अंगाला लावायला नको का?
मित्रांनो,
तुला वास आला पाहिजे. हा
पूर्ण तयारीने आलोय मी,
हा
हा आलायच का?
पूर्ण तयारीने आलोय.
लगा लगा लगा.
लगा आणलंय हे.
आता ही कशात वतायचं?
ही कशात वाटायचं म्हणतोस होय?
अरे कापसात ओतून कानात घाल.
मग असं तोंड तुझं का आता पेटलंय का काय बोलाय? कशात वाटायचं माझ्या माझ्या गाडीवर ओततोस का?
आज सगळीकडे वास सुटला पाहिजे.
ए अबे उगा शानपणा करू नका. ए अबे कुठं आहे,
कुठं आणलंय?
कुठं आहे ते?
अरे तिच्या दारात आहे, बाई घरात आहे. फक्त जाऊन म्हण, जाऊन नुसता बोल,
थांब जरा, वास येऊ द्या. बोल, काय बोल.
घरात कोण आहे का ग? ती लगे आतनं म्हणाल बाहेर कोण आहे हो?
हम्म
बाहेर कोण आहे म्हटलं का लगे म्हणायचं मी तुझा नवरा आहे. लगे दार करते का तुला आतच घेत्या. एवढंच बोलायचंय.
तू ढिलेच पडायचं नाही.
हा,
आम्ही कशाला ऐकतोय सगळं? अरे मित्र असावं कशाला?
खरं आहे मित्रांनो.
अरे आम्ही गच्च करून आलोय का बेलाय?
बरं बरं, काय म्हणायचं मी?
हा, एवढं म्हण, घरात कोण आहे का ग?
हम्म
गवर न्याट ठेव,
बोल तू बोल,
चालतं. इतके दिवस धरून मरायला लागलो या. बोलाय.
आज तुझं कामच आहे, बोल.
ए घरात कोण ग ग काय?
तोंडात एक दात ठेवणार नाही. तुझं काम केलंय म्हणलं का नाही तू तर भेटतोय कशा बाहेर?
तुला बोलायची माहिती नाही, मी बोलून जातो.
हा बर बर हा
मग त्याला मी बोलून जातो. बोलू का? आला म्हणजे इथं का
जायचा नालायक तुझ्या का म्हणजे इथं गाव भरायला मग चला घराला आमच्या परड्या भरायच्या त्या मला वाटच फोडली का? वजनात बोलायचं आहे. घरात कोण आहे का ग असं म्हण. अडकलाच की बघ, हाणलाच बघ.
घरात कोण?
जोगव्याला नाही तुझे. घरात कोण मला वाढतंय का नाही?
आणि काय म्हणतोय?
मी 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 मिरजेचा बोलायची.
अरे घरात कोण आहे का ग? भीतीत मॅक मारल्यावर बसव.
अरे का एका एक काम आणि बिनकामाच कसं करताय यार? अरे शानपणा करताय तुम्ही. अरे मी परक्या बाईपाशी आलोय, माझी तिने तोंड ओळख झाली या.
येडाय का खोळाय सगळं आम्ही परफेक्ट केले.
हा
आता तुझ्याकडे थटलंय ती थटू देऊ नको.
बर बर.
हा
ए, ए, बोल की.
बाय घरात कोण आहे का बा?
आईचा हिंद केसरी बोला तुझ्या.
काय झालं?
अहो घरात आहे का वे? याच पार्ट्या भरायच्या त्या. जा, तुझी काय गरज नाही, जा तुझ्या वतीने मी जातो. मी बोलतो मी बोलतो तुझ्या प- परत तुला बोलता येणार नाही.
हा, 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 बोल बोल बोल.
आज तुझ्यासाठी एवढी चाललंय बायावानी बोलतोय तुझ्या आई.
आलाय का? मी काय म्हणतो, ट्रायल नव, बायकाच्या आवाजात बोलवणं बाई बाहेर येईल म्हणतोय मी.
तुला ट्रायल दाखवू काय? बाहेर नवा हातात काय तर गावलं फेकून हाणेल.
असं
मी बी बाय हे बी बाय झाली का काय म्हणून.
ठीक आहे, बोलतो मी.
बोल.
घरात कोण आहे का? घरात
तोंडावर काय तुझ्या गेले यार, तुला काय सांगितलं आम्ही? गड्यावाने बोल की, का लिखित आहे?
बर बर लिकेज आहे.
चला बोल.
घरात कोण आहे का ग?
बाहेर कोण आहे हो?
मी मी हा म्हण, मी मी तुझा नवरा आहे म्हण की.
मी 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 मी
हाय आर मी तुझा नवरा आहे म्हणा, काय तोंड जळतंय का तुझं? हा
घरात कोण आहे का ग?
बाहेर कोण आहे हो?
मी तुझा नवरा आहे.
ए नालायका, ए हलकटा, तुझ्या जीवाला लाज वाटते का रे? ए, ए. हा? बेशरम, ए हलकटा,
नालाय का?
तुझ्या घरात कोण आहे का नाही?
तुझ्या घरच्या बाया आहेत का? तोंड सोडलंय परक्या बायला, परक्या बायला,
बेशक म्हणतोय मी तुझा नवरा. कुणाचा नवरा आलाय? हा?
परक्या बायला मी तुझा नवरा आहे.
हा, मी म्हणजे कोण वाटली?
ओ, ही बाय तुला, ही बाय तुला वाटली कुणाची?
हा, मी कुणाच्या बाया वाटली? कुणाच्या बाया वाटली? आणि बेशक आलाय, मी तुझा नवरा म्हणतोय.
हा मी तुझा नवरा आहे, तुला या बाया वाटल्या कुणाच्या?
हा? या बाया कुणाच्या वाटल्या? नालाय कुठला? हा?
मी काय केलं आणि तू काय केलंस?
मी काय
आई गेला.
नालायक कुठला.
आलं का तुम्हाला काय अक्कल आहे का नाही? खरं खोटं का पायताला हाणायला लागलाय
ना, तुमच्यात कोण शान आहे का?
हे काय म्हणलं कुणाच्या बाय का म्हणलं काय म्हणलं तू?
ही म्हणतो माझ्या बाया आहे त्या. यासाठी मला सांगितलं, यासाठी मला सांगितलं होतं का?
यायचा नालायक तुझ्या आण खातो का शेण खातो रे? हा इकडे इकडे नो
कधी सांगणार आहे? कुणाच्या बाया? हा हलकट कुठला?
जाऊ द्या ओ बाय.
मला चेपले किती मारले त्यानं?
त्यांना दोन चार मारले ते.
मारले का नाही?
होय.
मग आता तेवढे त्याला मारा नको का?
तू का का बसलायस?
मी काय मग इकडे कुठे गेला? गेला
गेला हल्ला दिलो जाऊ द्या. बाबा त्यांच्याकडनं काय चूक झाली असेल मी त्याच्या वतीनं माफी मागतो. मी तुम्हाला आई समजतो, यांच्यावानी मी बोकाड नव्ह, मी तुम्हाला आई समजतो.
तुम्ही आई समजता?
हो हो हो
कुणाची?
माझ्या पोरांची. तुमची पोरं बघितलं की म्हणणार आहे मी, थांबा. ए, ए, बालम.
नालायक तुमच्या, मी तुमचा डाव ओळखला, मला मारायसाठी इथं आणलाय मी, मारायसाठी आणलायच का रे?
नालायक कुठला?
तिघं का तिघाकडनं मारताय मला.
आ, तुला आणला कुणी? तू आणतोय कुणाला?
तुला तुला हाणला पाहिजे, तुला हाणला पाहिजे, तो त्याला शिकवलाय त्या आईचा नालायक तुमच्या.
हा का? अरे काय म्या काय केलं? कुणाला?
इकडे या
हा?
मित्रांनो, हे बघ हीच बिचारी, हीच.
हा? हीच का? आता हिचं काय खातोस?
अजून ही ध्यानात गेल्या का नाही पाहिजे तुला अजून?
आता नको पाया पडतो तुझ्या, नको नको नको, आता मला नको, मी आपली दुसरी कोणतरी बघतो, पण ही नको.
का पाहिजे अजून नाद आहे काय?
अरे नको, कोणतीच नको.
तर बाई आम्ही का आलो?
कशासाठी आला?
जीवाची करमणूक करायसाठी आलतो.
बर बर.
ह्याला आम्ही असं का केलंय, हे गावातली जरी कुणाची बाय बघितली तरी ही बिघडली वाणी करतो,
असंच करते हो हे.
होय,
म्हणून याला
हा,
अय, चांगला माराय पाहिजे.
सरळा करायला चालला होता.
तुमचं अभिनंदन, चांगल्या मार्गाला लावला आपण त्याला.
कुणाला त्याला आता पुन्हा पुन्हा
तर बाई आम्हाला चार गाणी म्हणून दाखवा.
चालते, बसून शांत घ्या.
पण ह्याच्यापासून सावध राहा आणि गाणी म्हणा.
चार हा.
या उन्हात बांधून घालतो आम्ही.
आता त्याला येऊ देत नाही मी.
शांत बसा.
ठीक आहे, चालेल.
त्याला.